Santosh Deshmukh यांच्या हत्येतील मास्टरमाइंड वाल्मिक कराड, मग त्यांना अटक का होत नाही? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांची दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. देशमुख यांची हत्या झाल्याच्या नंतर त्यांना न्याय मिळा मिळावा ह्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळीसह विरोधी पक्षातील नेते मंडळी करून सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. नागपूर या ठिकाणी झालेल्या विधिमंडळामध्ये देखील हा प्रकार संपूर्णपणे गाजल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून Santosh Deshmukh यांना न्याय मिळण्यासाठी महायुतीतील नेत्यासह विरोधी पक्षातील नेत्यांनी भूमिका आपली मांडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड आहे असं सातत्याने संदीप क्षीरसागर असतील किंवा इतर नेते असतील यांनी जाहीरपणे नाव घेतले असले तरी मात्र अद्यापही प्रशासनाकडून वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आलेले नाही, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण विरोधी पक्षातील नेत्याकडून वाल्मिक कराड हेच मास्टरमाइंड आहेत असं सातत्याने बोलले जात आहे, परंतु त्यांच्या विरोधात कुठलाही ठोस पुरावा हाती लागत नसल्यामुळे वाल्मिक कराड यांना अटक केली जात नसल्याची देखील माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्ष नेत्याकडून अनेक वेळा असा देखील आरोप केला जात आहे की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या अत्य अत्यंत विश्वासू आणि जवळचे असल्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक टाळले जात असून त्यांच्या विरोधात खंडणीसारखा असा किरकोळ गुन्हा दाखल केला जात आहे. परंतु Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील खरा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड हेच आहेत, यांनाच अटक करण्यात यावी अशी मागणी देखील आता सातत्याने होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल शरद पवार हे मस्साजोग येथील Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियाला भेटले असता यावेळी संदीप क्षीरसागर यांनी उघडपणे वाल्मिक कराड यांचे नाव घेतले असून वाल्मिक कराडच हे या प्रकरणातील मास्टरमाइंड असून त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही बीड जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय बैठक घेऊन एक मोठा मोर्चा व आंदोलन उभारणार असल्याचा देखील इशारा यावेळी संदीप क्षीरसागर यांनी दिलेला आहे. खरंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड आहे असं तुम्हाला वाटतंय का? ह्याविषयी नेमकं काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.